सर्वांना नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि बरेच दिवस झाले, 7-8 दिवस झाले ब्लॉगच घेतला नाही, कारण ब्लॉग घ्यायला मनस्थितीच तशी नव्हती. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, कारण मनस्थिती जर ठीक नसली तर माणूस काहीच करू शकत नाही. कारण ते कोणतंही काम असो त्याला नाही का माणसाला उभडी पाहिजे आणि तरच ती गोष्ट पॉसिबल होती. तर तसंच काहीतरी झालं आहे असं समजा, कारण काही गोष्टी अशा असतात की त्यांना सांगितलेलेच बरे असतात. त्याच्यामुळं मी <clears throat> पूर्ण काही हे नाही केलं तुमच्याशी, म्हणजे नाही का सगळं सांगावं असं मला तरी आता तरी नाही वाटत. जे असन ते असन, ते तुम्हाला कधी ना कधी एक दिवस कळणारच आहे. आणि तुम्ही माझी फॅमिली आहे, तुम्हाला कळणं हे पण गरजेचं आहे. ते तर सगळं सांगणारच आहे, पण सध्या तरी नव्हती या 2-3 दिवसात परिस्थिती तशी, तर नाही घेतले ब्लॉग. तर आज बघा ऊन, इतकं ऊन पडलं आहे आणि जायचं आहे कापूस वेचायला. कापूस घरच्याच वावरातला याचायचा. कापसाचं तर कशी परिस्थिती झाली तुम्हाला पुढं दिसनच. कापसाचं म्हणजे कापूस म्हणूनच राहिला नाही, बारीक सारे पाण्याने बोंड भिजलेत, जागेवर काळे झालेत, फुटलेत, तसेच फोडायचेत काळे. आणि याचायचं तर ते याचायला पण टाईम लागतोय भरपूर. आणि मालकाचं चाललंय चारा आणायचं काम. 10:30 वाजून गेलेत, मी अजून घरीच आहे, कारण 7-8 दिवसापासून तुमच्याशी गप्पा नव्हत्या मारल्या, तर म्हणलं चला आज तुमच्याशी थोड्या वेळ गप्पा मारू. आणि काल गाडी 15 दिवसापासून तुम्हाला तर माहिती आहे पाणी आलं होतं तेव्हापासून गाडी आपली बंद होती, तर ती चालू होत नव्हती. मग काल त्यांनी ती चालू करून आणली, गॅरेजला नेऊन नीट करून आणली. काय झालं होतं तिला काय माहिती, बॅटरी उतरली होती असं वाटतंय, मी काही एवढं विचारलं नाही, पण त्यांनी केली मग ती नीट. तर करडं बघा कसे वरडू राहिले, सगळे डोकं ते त्यांना असं वाटतं तिथं बसली मग आम्हाला सोडावं. पण आता त्यांना सोडायला सध्या इतकं हे झालं ना, सगळीकडून मालं आणि नदीच्या कडेला नेलं तर तिथं पाणी, तर पाण्यात ते बारकलेत अजून, त्यांना नाही का उड्या मारताय मारीत मारीत पाण्यातच जायला बसलेत, त्याच्यामुळं अजून पाण्याचा वेग जास्त आहे. तर नाही नेत मी तिकडं सध्या त्यांना. आणि सध्या मला तरी सोडायलाच टाईम नाही, तेच सोडितेत आणि तेच जनावराकडे सध्या लक्ष देतात, कारण मी तर कापूसच वेचू राहिले. <clears throat> कापूस रोज थोडा थोडाच याचायला पण उरका नाही, तो 4-5 किलो व्हायला मुश्किल झाला असं झालं आहे. बळच नाही का कसं तरी दिवस काढायचा त्याच्यात. आणि दुसऱ्या दिवशी जायचं म्हणलं ना तर अशी उघडच वाटून नाही राहिली कापसात जावं म्हणून. पण आता नवीला जे घरचं आहे टाकून नाही देता येणार, तर ते आणावंच लागणार आहे घरी कसं का व्हायना. तर तेच आणायची हे चालली, पण जायचं आहे तिकडंच. पण आता आहे ना, आणि एक तर आहे ना म्हणजे जावं लागतं नदीतून, पाण्यातून जायचं चिखलातून आणि मग त्याच्यामुळं आणखीनच असं कंटाळा आल्यावानी होतं वरती जायचं म्हणलं का. आणि एक 2-3 महिन्यापासून घरी आराम आराम. तर आज थोडं म्हणजे आज म्हणजे 2-3 दिवसापासून, 2-4 दिवसापासून जाते, पण उन्हात कंटाळा येतोय. पण सगळ्यात आधी म्हणलं चला आज आता गाडी बऱ्याचशा दिवसाची मी हातात घेतली नाही, ते म्हणते नीट करून आणली. तर जायचं होतं कारखान्यात, पण आता कारखान्यात जायचं मी कॅन्सल केलं, कारण आज आला रविवार. तर जाऊन पण काम होणार नाही असं मनात वाटतंय. तर म्हणतात ना, माणसाचं मन माणसाला अगोदर सांगत असतं, तसंच मला असं वाटू राहिलं आज जाऊन नाही उपयोग व्हायचा, म्हणून मी जायचं कारखान्यात जायचं कॅन्सल केलं आहे. पण इथं एवढ्या जागेत एक चक्कर मारायचं हे माझ्या डोक्यात बसलं आहे, तर म्हणून मग घेतली चावी आणि एक चक्कर मारते. तिथून आल्यावर तुम्हाला वरती कापूस दिसल आणि आपण कुठून जातोय पाण्यातून ते पण नक्की दिसल. तर पुढं व्हिडिओला कंटिन्यू राहा. चला तर भेटू पुढं. तर लावली गाडी घरी, चालले वावरात. वावरात जायला बघताना तुम्ही बापरे, हे ओलांडून जायचं आहे आणि मोबाईल मी हातात नाही धरू शकत, कारण मोबाईल असा धरून मला चालता पण येणार नाही, पाण्यातून जायचं आहे. तर बघा पाणी आता थोडं कमी झालं आहे, कारण पहिले 2-3 दिवस जात होते ना तेव्हा लय भरपूर होतं. तर आयु भीती वाटत होती याच्यात ह्या पाण्यात शिरायची, पण आता थोडं कमी झालं आहे तर काही नाही वाटत. केलं पाणी पास. लय ऊन पडले आज, नको नको झाले, जाऊशी वाटा नाही, पण जावं तर लागणारच आहे, नवीलाज आहे. कशी झाली आमच्या नदीची हालत बघा. पोल पडले, हे पोल पूर्ण वरती होता हे बघ, पण पाण्याने खाचलंय तेवढं तिथं पूर्ण नदीत गेलाय तो पोल पण. कृषीची लाईटच बंद झाली सध्या. तर एवढी रुंद नदी झाली सध्या यंदा, खाचून खाचून सगळीकडूनच पाण्याच्या लोडनी वावर खासले गेले. तिकडून आमचा ऊस तर बघा, आमचा बांध पूर्ण गेलाय, फक्त ऊस जायचा राहिला असं बघितलं.
मैत्रिणींनो, तुम्हाला कापूस याचायला आल्यावर दाखवीन म्हणले होते ब्लॉगमध्ये पुढं, तर त्याच्यामुळं म्हणलं चला आता थोडासा ब्लॉग घ्यावा इथं. तर कापूस तुम्हाला दाखवू का कसा आहे, कसा याचायचा आहे. फुटले बोंड, हे पहा, हे पहा, सगळे असे बोंड आहे ना फोडून फोडून काढायचेत. आणि त्याच्यामुळं कापूस याचायला इतका ताण घेऊन राहिले ना, ते फोडायच्या, त्याच्या नकट्या काढायच्या आणि मग ते पाकळ्या पाकळ्या निघतात. आता थोडंसं ऊन उतरलं आहे म्हणून म्हणलं चला, कारण मगाशी घेतला होता मोबाईल हातात, पण त्यावेळेस काय आलं ऊन चमकत होतं, मग ते जमलंच नाही व्यवस्थित, दिसतच नव्हतं, त्याच्यामुळे याच्यात नाही घेतलं, मग शूटच नाही केलं. तर म्हणलं आता शूट करू. तर काय होतं ना, एका हातात मोबाईल धरायचा, एका हाताने शूट करायचं म्हणल्यावर ते जर लय अवघडल्यावानी होतं. त्याच्यामुळं 2-3 दिवसापासून आले तशी कापतारच पडते, शूट तर घेतलंच नाही. आणि कारण तर त्याला दुसरंच होतं मोठं, पण नाही सांगितलं तुम्हाला. सांगू एखाद दिवशी, प्रत्येक गोष्टीला वेळ येत असती, वेळ आल्यावरच कोणती गोष्ट हे केली तर बरं म्हणता आहे का नाही, वेळेला महत्त्व असतं. त्याच्यामुळं आत्ता काही सांगितलं नाही. तर मालक आलेत कापूस न्यायला, हे बघ तिथं टाकलं, कुठे ते दिसा, कुठे येतो तुम्ही, कुठे येतं, कुठं
हा नाही हे काय इथं
दिसा नाही याच्यात, खालून दिसते नाही दिसत, लय लांब येतं. काय उद्योग केला मग तुम्ही आज दिवसभर?
काय जनावरांचा काय उद्योग केला?
शेणाला टाकलं होतं का?
मग टाकलं किती
काय टाकलं?
हे पारा टाकला होता बोकडीचा.
कुठून?
नदीच कडून नेऊन सकाळी पाहिजे मग सगळं उचलायला. मग
मग एवढं टाकीत असत काय पार उचलायला, ते तुडी देत नसते, सकाळच्या पार नुसतं उचलून फेकायचं
परत तुला नको जाग यायला, परत शाळेला जपत नाही तर.
असं का? अजून
अजून काय गुराचा उद्योग असतो का?
कारखान्यावर गेलते काय?
हा
कारखान्यावर गेलते?
कारखान्यात नाही गेलो भाऊ.
तुम्हाला म्हणलं होतं ना ते पुस्तक न्या चेक करायला,
कोणतं?
ते पोस्टाचं.
हो असं.
पोस्टाचं आज बंद असेल एखाद्या दिवस, रविवार होता म्हणल्यावर.
हा.
आता वाजले 5, 5:15. ही पात लागणं गॅरंटी कमी आहे, पण धरली आता, उरकायचं पडलंय. इकडचं तर जास्त चिकट चाललंय याचायला.
कोणतं?
या साईडचं ते किती राहिले आज? आज सहा साऱ्या पलीकडून राहायला पाहिजे होत्या.
आज किती आता?
बऱ्याच दिसतात.
मागं फुटलंय परत.
मागं फुटलंय परत. काय आता पुढचा येडा दिला का लगेच पाठीमागून सुरू करायचं ना. आता काय काय करायचं? कापसाच्या दिवसात असं होतं ना, इतका पटकन दिवस जातो. 5:30 वाजले की याचा टाईमच राहत नाही, लगेच दिवस जातो. ह्या असले बोंड फोडायला जास्त तकलीफ देतात आणि सगळे आता तसेच झालेत, कारण याच्यातून पूर्ण पाणी वाहून गेलेलं आहे ना, त्याच्यामुळं खालचे जेवढ्या निबर कायऱ्या फुटणार होत्या ना सध्या, तेवढ्या सगळ्या तशा झाल्यात. आणि जे वरच्या कायऱ्या आहेत त्याच थोड्या चांगल्या फुटल्यात. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला मग भेटू उद्याच्या एखाद्या नवीन ब्लॉगसोबत, तर तोपर्यंत बाय. आता हे चालले कापूस घेऊन. मला जेवढं होईल तेवढं याचावंच लागणार आहे. एवढी पात लागली तर बरं होईल, कारण मोबाईल हातात धरून बसून मला जमणार नाही. मोबाईलने इतकी कामाची अडकूत होती ना मग, कारण एका हातात मोबाईल धरला नाही, एका हाताने कापूस येणं शक्यच नाही. तर चला मैत्रिणींनो, बाय.